पहले के लोग सौ सौ साल तक जीते थे क्योंकि उनका जीवन था भाई प्रकृति के संग और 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 भोजन था शुद्ध सात्विक और केमिकल रहे। वे पुरुष स्त्रियां थे मजबूत निरोगी क्योंकि वे ऋषि मुनियों द्वारा बनाई गई आयुर्वेदिक औषधियों का सेवन करते थे लेकिन आज इस भीड़ भाड़ और केमिकल भरी दुनिया में मनुष्य का शरीर कमजोर थका और रोगी हो गया है इसीलिए श्री धनवंतरी धाम सरकार ने आयुर्वेद की उसी खोई हुई परंपरा को पुनः जीवित किया है हजारों साल पुराने ऋषि मुनियों के सूत्र से बना दिव्य शक्ति आयुर्वेदिक पाउडर यह शरीर को अंदर से मजबूत बनाता है रक्त शुद्धि करता है और ऊर्जा भरता है अब समय है फिर से स्वस्थ शक्तिशाली दीर्घायु बनने का दिव्य शक्ति के साथ प्राकृतिक जीवन शक्ति। आज ही करें। प्राकृतिक ऑर्डर करे। आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज शिरपूर मध्ये एटीएम फुडून लाखोंची रोकड चोरी अंबिका नगरातील घटना पोलिसांची दोन पथके मध्य प्रदेश कडे रवाना शहरातील अंबिका नगर परिसरात शनिवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एम मशीनला गॅस कटरच्या सहाय्याने फुडून लाखो रुपयांची रोकड चोरून नेल्याची धाडसी घटना घडली ही घटना रात्री दोन वाजेच्या सुमारास घडल्याचं समोर आलं असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे प्राथमिक तपासात एटीएम मशीन मधील दोन रोकड ट्रे पूर्णपणे रिकामी आढळलेली आहे चोरट्यांनी रोकड उचलून नेली तर काही रक्कम एटीएमच्या जवळच पडलेली असल्याचे पोलिसांना आढळले या घटनेत चोरट्यांनी गॅस कटरचा वापर करून मशीन उघडल्याचं स्पष्ट झालंय घटनेनंतर चोरटे स्विफ्ट डिझायर कार मधून मध्य प्रदेशकडे पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे दोन पथक चोरट्यांच्या शोधार्थ मध्य प्रदेशकडे रवाना झाले असून तपास सुरू आहे घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी आणि पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासली जात असून चोरट्यांचा मागोवा घेण्यासाठी केले आहेत अंबिका नगर परिसरातील हे कृत्य करणं सुलभ झाले असावे असा, असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे शिरपूर शहरातील बरेच एटीएम वर सुरक्षा रक्षक नसल्यामुळे शहरातील एटीएम आजही रामभरोसे आहेत मराठी न्यूज साठी सोपान धुळे आज दिनांक पंचवीस दहा पंचवीस रोजी रात्री दीड ते दोन ते अडीचशे दरम्यान शिरपूर शहरातील अंबिकानगर भागात एका एस बी एम एस बी आयच्या ए टी चा, एमवर चार ते पाच लोकांनी येऊन गॅस कटरने ए टी एम तोडून त्यामधील रक्कम लांबवलेली आहे सदरचे आरोपी स्विफ्ट गाडीमध्ये येऊन त्यांनी गॅस कटरने ए टी एम फोडून त्यातली रक्कम लांबपास केलेली आहे काही रक्कम त्या ठिकाणी पडलेली मिळून आलेली आहे आणि त्यातील काही ट्रे दोन ट्रे आरोपींनी लंपास केल्याचे दिसून आलेले आहे सदर घटनास्थळी पोलीस तपास सुरू असून आरोपींचा मध्य प्रदेशकडे गेल्याचं गेल्याचा सुगाव मिळाल्याने सदर ठिकाणी दोन टीम तयार करून आरोपींचा शोध घेणे सुरू आहे महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक ला शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका